तडिद्वित विनंदित पीतांबरधारी धनुर्धारी भगवान प्रभू श्रीरामचंद्रांच्या जीवनचरित्रानं युक्त असणारी सगुण चरित्र गाथा श्रीरामचरितमानस कथा आणि कथा श्रवण करण्याकरता समबोध भावनेने एकत्रित आलेले संपूर्ण प्रभुप्रेमी भक्तजन, आजच्या या प्रथम दिवशी सत्रामध्ये जमलेल्या संपूर्ण प्रभुप्रेमी भक्ताला आजच्या कथानकाला आरंभ करण्यापूर्वी या व्यास मंचावरून सप्रेम जय श्रीराम. थोडा आवाज वाढू द्या. नाही, असं नाही. ज्यावेळेस तुम्ही मनापासून भांडण करता ना घरी, त्यावेळेस तुमचा आवाज जेवढा असतो तेवढा यायला पाहिजे. जय श्रीराम. मंगलमय असणाऱ्या भगवान प्रभू श्रीरामचंद्रांची सगुण चरित्र गाथा ही श्रीराम कथा आपण या ठिकाणी श्रवण करतोय. आजचा प्रथम दिवस आहे. काल सर्वांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत मंगलमय आणि पवित्र वातावरणामध्ये आपण कलश यात्रेचा सोहळा प्रत्येकानं तेवढ्याच आनंदानं त्याच्यामध्ये सहभाग दर्शवून तो पार केलेला आहे. काल प्रस्तावनेमध्ये आपण ऐकून गेलो, जगाच्या पाठीवर पारमार्थिक क्षेत्रातली कुठलीही क्रिया करायची म्हटली की ती क्रिया सहज करण्याच्या अंतरंगामध्ये भाव कधी निर्माण होत नाही. हे घडण्याकरता व्यासांसारख्यांनी लिहून ठेवलेले ग्रंथ आणि त्याच्यामध्ये दिलेले पुरावे खूप महत्वाचे ठरत असतात. उदाहरणार्थ व्यास महाराज श्रीमद भागवतामध्ये वर्णन करतात, भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदा वै. सत्संगाचा लाभ माणसाला कधी प्राप्त होतो? भाग्योदयेन, एका जन्माचा नाही, बहुजन्म. त्यातही उदयाला आलेलं भाग्य स्वतःच्या स्वार्थासाठी न वापरता समर्जितेन ते जर केलेलं असेल तर त्यावेळेस कुठेतरी सत्संगमं च लभते, त्यावेळेस कुठेतरी हातानं टाळी वाजवायची इच्छा निर्माण होत असते, त्यावेळेस कुठेतरी कानाद्वारे श्रवण करायची इच्छा निर्माण होत असते, त्यावेळेस कुठंतरी या पायाद्वारे भगवंताच्या कलश यात्रेमध्ये भगवंताच्या मंदिराकडे जाण्याची इच्छा माणसाच्या अंतरंगामध्ये निर्माण होत असते. लोकांना वाटतं परमार्थ खूप साधा सोपा सरळ विषय आहे, परंतु करणाऱ्यांकरता खूप साधारण आहे, पण न करणाऱ्यांकरता फार अवघड विषय आहे.
इतिहासामध्ये, वाङ्मयामध्ये, पुराणांमध्ये, ग्रंथांमध्ये आपण वाचून जातो की योगी याच्या ध्यानी ध्याता ना तुळसी. योगी जपी तपी संन्यासी युगानुयुग तप करतात, त्यांच्या डोक्यावरचे केस जटेच्या स्वरूपात जमिनीपर्यंत येतात, पण त्यांच्या स्वप्नातही न जाणलेला परमार्था तोच परमात्मा कधीतरी जनाबाईच्या घरी स्वतः जातो आणि दळण दळतो, गोरोबा काकांच्या घरी जातो आणि स्वतः तिथली माती तुडवतो. योगी युगानुयुग तपश्चर्या करतात, त्यांच्या स्वप्नालाही जात नाही, इथे मात्र स्वतः येतोय. समोरचा बोलवत नाही तरी सुद्धा जातोय, विचारतोय, मी तुमच्या कामामध्ये काही सहभाग घेऊ का, थोडस सहकार्य करू का? का भाग्योदयेन बहुजन्म. तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. कुठंतरी पूर्वजन्माचा ठेवा असावा लागतो, त्यावेळेस कुठंतरी हे सगळं श्रवण करायची इच्छा निर्माण होत असते. आणि मला असं वाटतं या आपल्या नाशिक नगरीमध्ये खरं तर आदरणीय श्रद्धेय पूजनीय परमार्थातील माझे सहकारी मित्र आमचे राहुल महाराज साळुंके महाराजांनी माझ्या समोर ज्यावेळेस हा कन्सेप्ट मांडला, त्यांच्याकडं आधी सर्वात आधी नाशिक नगरीमध्ये येणं झालं. आमच्या समस्त तरुण कीर्तनकारांचा आधारस्तंभ असणारे आमचे शिवाजी आप्पा चोंबडे, श्रद्धेय आप्पाजींच्या माध्यमातनं आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आदरणीय श्रद्धेय आमचे सुदाम दादा कोंबडे, व्याप बघितला तर फोन रिसीव्ह करण्याकरता सुद्धा त्यांच्याकडे वेळ नाही, परंतु अर्ध्या रात्रीला कीर्तनकारांचा फोन जाऊ द्या, आप्पांना जाऊ द्या, चुंबडे परिवाराला जाऊ द्या, कोंबडे परिवाराला जाऊ द्या, मुंबईवरून इगतपुरीवरून कुठेही प्रवास चालू असला आणि विश्रांतीची आवश्यकता भासली तर जेवणासकट सगळं तयार असतं. आणि परमार्थ हा समर्पणाचा असावा लागतो, औपचारिकते इथं चालत नाही, इथं फॉर्मॅलिटी काम करत नाही. कारण इथल्या CCTV कॅमेऱ्याला डिलीट नावाचं बटन असतं व्यवहारातल्या, पण परमार्थातल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये जो फुटेज रेकॉर्ड करण्याकरता वरती बसलाय ना, त्याच्या कीबोर्डला डिलीट नावाचं बटनच नाही. त्याच्यामुळे थोडं सावध होऊनच. आणि त्या निमित्तानं हा परमार्थ आपल्या वाटेला या ठिकाणी येतोय. प्रभू श्रीरामचंद्रांची सगुण चरित्र गाथा मागच्या वर्षी भगवान प्रभू श्रीरामचंद्रांना तब्बल 550 वर्षानंतर स्वतःचं हक्काचं अधिष्ठान त्या ठिकाणी प्राप्त झालं. तो उत्साह संपूर्ण भारतभरातच नाही तर देश विदेशामध्ये सुद्धा तेवढ्याच आनंदानं, उत्साहानं, ऊर्जेनं, समर्पणानं साजरा करण्यात आला. आणि त्याच मंदिराचा वर्धापन दिन साजरा व्हावा ही संकल्पना या समस्त मंडळींच्या माध्यमातून आपल्या नाशिक नगरीमध्ये पाथर्डी फाटा या ठिकाणी ही राबवण्यात येत आहे. या ठिकाणी कथा श्रवण करण्याकरता तुम्ही आलेले आहात. तुम्ही जसं तुम्हाला भाग्यवान समजतात, या व्यासपीठावर बसल्यानंतर मला खरं भाग्यवान असं म्हणावं वाटतं, स्वतःला याच्याकरता म्हणावं वाटतं, कारण इतरत्र ठिकाणी केलेल्या 100 कथा वेगळ्या, पण ज्या ठिकाणी स्वतः प्रभू श्रीरामचंद्रांचं वात्सल्याने पुनीत झालेली भूमी आहे त्या ठिकाणी केली जाणारी कथा एक म्हणजे आपल्या परमार्थाची सार्थकता आहे. आईसाहेब गोदावरी मातेच्या कुशीमध्ये राहणारी तुम्ही लोक आहात, जिथं स्वतः भगवान प्रभू श्रीरामचंद्रांनी वात्सल्य केलं अशा पंचवटीचा तुम्हाला आधार आहे. स्वतः पांडवांची साधना झालेल्या पांडव लेण्यांच्या कुशीमध्ये तुम्ही राहतात. एवढंच काय, ज्यावेळेस माणसाला अध्यात्मामध्ये काहीतरी प्रश्न निर्माण होत असतो त्यावेळेस श्रीगुरूकडे जायची इच्छा निर्माण होते. पण तुमच्याकडे सामान्य श्रीगुरु नाही, अख्ख्या वारकरी संप्रदायाचे श्रीगुरूंनी तुम्हाला कुशीत घेतलं नाही, म्हणजे त्र्यंबकेश्वरला असणारे विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ दादा. एवढंच नाही, कदाचित आत्यंतिक दुःख झालंच तर माणसाला बापापेक्षा आईची आठवण जास्त येते, म्हणून आई साहेब सुद्धा सप्तशृंगी गडावर तुम्हाला कुशीत घेण्याकरता तयारच आहे. तुमच्या या नाशिक नगरीचं महती गावी तेवढी कमीच आहे. येणाऱ्या 7 दिवसामध्ये प्रत्येक विषयाला आपल्याला स्पर्श करत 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 न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे.